हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज जागतिक महिला दिन आहे आणि सगळ्या माझ्या महिला वर्गांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज माझ्या मिस्टरांचे मित्र म्हणजे भोसले सर, त्यांचा आजपासून गॅलेक्सी योगा सुरू करतायत. म्हणजे महिलांसाठी आजच्या दिवस मोफत योगा शिबिर आहे आणि आजपासून योगाचा वर्ग त्यांचा चालू होत आहे. तर आता आहे त्यांचा उद्घाटनाचा कार्यक्रम, तर त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला आम्ही आलेलो आहोत. कार्यक्रमाचं उद्घाटन हे दीप प्रज्वलन किंवा कुठल्याही देवाच्या प्रतिमेला हार न घालता झाडांना पाणी घालून उद्घाटन इथे सुरू आहे. सकाळी दणक्यात योगाच्या क्लासचं उद्घाटन झालं आणि आत्ता संध्याकाळी म्हणजे साडेचार वाजता एक दिवसासाठी महिलांना मोफत योगाचं प्रशिक्षण आहे, तर त्या प्रशिक्षणासाठी मी निघालेली आहे. उद्या संध्याकाळी म्हणजे उद्या शनिवार आहे, आज महाशिवरात्री आहे, पण कुणकेश्वरला जाऊ शकलो नाही कारण ह्या योगाच्या क्लासचं उद्घाटन असल्यामुळे. उद्या मात्र संध्याकाळी आम्ही कुणकेश्वरला जाणार आहोत. चला आता मी तयारी करते आणि डायरेक्ट आपण आता योगाच्या क्लासमध्ये भेटूया.
एट, नाईन, टेन. हे करत असताना असा हिसका द्यायचा नाही, हळूवार करायचं, इझिली. तुम्हाला ते इझी पडलं पाहिजे. ओके, स्टार्ट करू.
Start.
One, two, three, four.
Hello नमस्कार. काल होती महाशिवरात्री आणि आज आपण आलेलो आहे कुणकेश्वरमध्ये. काल काही कारणास्तव येऊ शकलो नाही, आज आलेलो आहे आणि आता आपण आहोत कुणकेश्वरमध्ये. मागे मंदिर दिसतंय, आपण आलेलो आहे मंदिराच्या ठिकाणी. हे आहे मंदिरात आतमध्ये जाण्या इकडून ह्या साईडने आतमध्ये जाण्यासाठी रांग असते, इकडून मंदिरातून बाहेर पडतात आणि हा मार्ग जातो समुद्राकडे. मागे गर्दी बघा किती. शरू, मम्मी शर्वीला आलाय बघ.
हे आहे कुणकेश्वरचं मंदिर. मंदिरात आतमध्ये जायला खूप गर्दी आहे, त्याच्यामुळे बाहेरून आम्ही दर्शन केलं आणि आलेलो आहे इकडे समुद्रावर. हा
सुवर्णक्षणी आम्हा कलाप्रेमींना आपला कार्यक्रम सादर करण्याची संधी या कुणकेश्वर देवस्थान समितीने
शरू शरू इकडे बघ शर्विल.
त्यांचे सन्माननीय पदाधिकारी, त्यांचे सदस्य आणि
शेवपुरी सांगितलेली आहे. प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या आवडीचा खाऊ खायला घेतलेला आहे.
नको नको काय नको नको.
प्रत्येक मेंबरने त्याच्या आवडीचा घेतलेला आहे खाऊ.
नाही, पाणीपुरी तीन राहिले.
तीन पाणीपुरी राहिले. पाणीपुरी पाणीपुरी अजून यायची. चला आपण आता समुद्राकडून निघालेलो मंदिराकडे. आपण आता आलेले मंदिराच्या आवारात. जायचं इकडून बाहेर पडायचं, असे दोन मार्ग आहेत. हे मंदिराचं पूर्णपणे आवार. मंदिराची सजावट बघा फुलांनी केलेली. मंदिरात जायचा मार्ग आहे. इकडून मंदिरात यायचं आणि इकडून खाली समुद्रात जायचं. आम्ही आता ह्याच मार्गाने परत बाहेर पडायला आलेलो आहे. खालून आलो समुद्रावरून जाऊन आणि ह्या मार्गाने आता बाहेर पडायला आलेलो आहे. आतमध्ये मंदिरात जाण्यासाठी केवढी मोठी रांग असते ती. वरून सुद्धा आहे, वरून आतमध्ये डायरेक्ट मला वाटतं एंट्री आहे आणि खालून कदाचित मुखदर्शन असावं. आम्ही समुद्र सुद्धा वरून जाता येते मंदिरात. वेगळी रांग आहे. आम्ही आलेलो होतो कलिंगडाच्या गल्लीमध्ये, कलिंगड खाऊन झालं आणि आता निघालेलो आहे. जिकडे झोपाळे वगैरे आहेत त्या साईडला.
तिकीट वालों की बारी, टिकट वालों का नजारा अच्छा जाना देखना जरा जल्दी चला भाई टिकट वाला चला लवकर टिकट वाली आपल्या लहान लहान तिकीट लागणार नाही, छोटे बच्चों का तिकीट नहीं लगता है।
छान छान
एक मिनट, वन मिनट रुक के चलना भाई कलाकार चला भाई, बात टिकट बात जल्दी दे दे, बुकिंग वाला टिकट फास्ट दे टिकट।
जाना, देखना, देखना, दिखाना, जरा जल्दी आ जाओ और जल्दी, केवल तीन मिनट, वन मिनट का समय।
चला भाई।
बताना जरा फटाफट आके बताना कौन है. कृपया आगे बंद करो जरा, डोळे बंद करा गाढवाची. दोन्ही हात लावा.
हा बघा, इथे असा खाजा तयार होतो. आणून टाकलेला आहे, अजून पाकात टाकायचा आहे, नुसता तळून ठेवलेला आहे तो. आणि पाकात टाकला की अशा प्रकारे तयार होतो. पाव किलोच्या त्या पुड्या अशा भरून ठेवतात.
यानंतर श्री गोपाळकृष्ण प्रासादिक भजन मंडळ श्रावण.
हो, कितीला दिलं? कितीला दिलं? एक हजारला एक. चला, खरेदी करत करत आम्ही वरती निघालेलो आहे. पुढे जा की जरा, तो दिसत नाही ना. बॅलन्स बघ. ते काहीतरी खातो आता आम्ही. ह्या पोरांना काय खायचं ते खाऊ द्या, तुम्ही घ्या वडापाव.
तुफान गर्दी आता इथून पुढचं बारा नंतर.
हम्म, येणारेही तेवढेच आणि परत आता जाणारेही तेवढेच. आता ही लोक येणार ते सकाळी आंघोळ करूनच परत जाणार.
मग कुठे पर्यंत ओळ लागली? किती वाजले? बारा
सव्वा बारा. चला, खूप वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथे थांबवते.
झाली नाही.
परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.